नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. हा शेवटपर्यंत बघत राहा प्रेक्षकांनो, कारण बरंच काय काय घडणार आहे. तर इथे आई म्हणतायत बाबांना की तुम्ही आत्ता ह्या डॉक्टरकडे दुपारी जाऊन या आणि मग आपण परत रात्री लगेच परत मुंबईला जाऊया आणि उद्या परत येऊया, चालेल का? मग बाबा म्हणतात त्याची गरज काय आहे? मग आई एकदम ओरडून म्हणतात गरज आहे. आता आईचा तोल सुटला आहे बरं काय ते. आणि मग आई म्हणतायत तुम्हाला गरज नसेल पण मला गरज आहे त्याची, असं इथे आई ओरडून ओरडून सांगतायत. आणि मग इमोशनल झाल्यात, खूपच पॅनिक झाल्यात.
पाहिजे, काहीतरी गडबड आहे तिकडे, काहीतरी झालंय. मला ना असं आतून जाणवतंय की काहीतरी गडबड आहे घरामध्ये. समीर माझ्यापासून काहीतरी लपवतोय आणि इथे आल्यापासून एकदाशी मी सीमाशी फोनवर बोललेच नाही आहे. आणि म्हणजे सानूच्या शाळेची फी अशी कशी दोघंजणं विसरले सानूच्या शाळेची फी भरायला, असं आई म्हणतायत. आणि मग त्यात माझ्याशी नेहमी भडाभडा बोलणारी स्वीटी नीट बोलतच नाही आहे माझ्याशी. मकरंदचा तर मी आवाजच ऐकला नाही आहे इथे आल्यापासनं. रोज रात्र जागून काम करणारा माझा मुलगा असा अचानक लवकर कसा काय झोपायला लागला, असा सगळे प्रश्न आईला पडलेत. आणि भाऊ आणि मग बाबा दोघं जण इकडे आईंकडे बघतायत. आई म्हणतात मकरंदला काही झालं नसेल ना, शमिकाशी सुद्धा माझं काही बोलणं झालेलं नाही आहे.
तिने परत काही मनात नाही ना घेतलं, आपण तिची जबाबदारी घेतली आणि आपण इथे असं आलो आहे. आपण बाकीचे सगळे तिला सांभाळत असेल ना, आपली मुलं आपल्याला काही सांगणार नाहीत, पण मला माहिती आहे काहीतरी गडबड आहे तिकडे, तिकडे काहीतरी अडचण आहे असं म्हणतायत आई. आणि बाबा आणि भाऊ एकदम बघायलाच लागलेत. आणि मग आई म्हणतात तुम्हाला माहिती आहे का, इकडे यायच्या आधी ना फ्रीजमधनं आवाज येत होता, समीरनं फ्रीज दुरुस्त करून घेतला असेल का? आणि इस्त्रीला शॉक बसत होता इस्त्रीला. सानू इस्त्रीजवळ गेली असती सानू तर काय झालं, सानूच्या बाईंनी ना सानूला लवकर पाठवलं होतं शाळेतून. मग असे सगळे प्रश्न एकदम बडबडतायत आई, सानूला काही झालं नसेल ना, नाही नाही मला ना तिकडे गेलं पाहिजे, मला जायला पाहिजे माझ्या घरी, असं म्हणून खूपच इमोशनल झाल्यात, पॅनिक झाल्यात. मी बोलले नाही तुम्हाला, पण मला खूप भयंकर स्वप्न पडलं आहे आज सकाळी. आणि मग ते स्वप्न सांगतायत आपल्या घराला अशी आग लागले, ज्वाळांनी आपलं घर असं लपेटलं गेलं, सगळे ओरडत होते आग आग आग, आणि अशा ज्वाळा आल्या होत्या. पण बाबा म्हणतात शुभा शुभा शुभा, अगं शांत हो, शांत हो, शांत हो, काय बोलतेस तू, शांत हो, अगं भानावर ये, असं म्हणून बाबा सांगतायत. किती किती घाबरली आहेस तू, काय झालंय, असं एकदम बाबांना पण कळत नाही तुला काय होतंय. पण आई म्हणतात मला खूप काळजी वाटते, आपल्या घराला आग लागली आहे. मग बाबा म्हणतात अगं स्वप्न होतं ते, तूच म्हणाली होतीस ना. तर आई म्हणतात नाही नाही स्वप्न नव्हतं ते, काहीतरी ना घडतंय तिथे, मी तुम्हाला सांगते ही कुठल्या तरी अशुभाची चाहूल आहे, मला ना घरी घेऊन चला, मला घरी घेऊन चला, असं आई म्हणतायत. जोपर्यंत मी माझं घर, माझी मुलं स्वतःच्या डोळ्यांनी बघत नाही ना तोपर्यंत मला चैन नाही पडणार, असं म्हणून आई रडतायत. मला माझ्या मुलांना बघायचं आहे, मला माझं घर बघायचं आहे, असं म्हणून आई रडतायत. आणि बाबा आईला धीर देत आहेत. आणि आता भाऊंना कळत नाही की या सगळ्या परिस्थितीत काय बोलायचं किंवा कसा मार्ग काढायचा. आई आता एकदम असं शांत झाल्यात, खूपच एकदम पॅनिक झाल्या होत्या त्या, अशा शांत झाल्यात. तर बघूया इकडे घरामध्ये काय काय चाललंय ते. तर स्वीटी म्हणते शमिकाला, खरंच मला काही माहीतच नव्हतं, तर शमिका सांगते, अगं तेच तर मी सांगते, मला पण हे सगळं ॲक्सिडेंटलीच कळलं आहे अगं, असं म्हणून शमिका म्हणते. आणि मग इकडे स्वीटी म्हणते, इसीलिए समीर दादा शायद परेशान रहते हैं असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर घर में किसी को नोकरी नहीं है असं इकडे स्वीटी म्हणते और मकरंद को भी जॉब नहीं मिल रही. मग आता स्वीटी म्हणते, शमिका मुझे भी तो कुछ तो करना चाहिए ना, असं इथे स्वीटी विचारते शमिकाला. आणि शमिका म्हणते, don't worry bro, मला एक ॲड फिल्मची ऑफर मिळाली असं म्हणून सांगते. मग स्वीटी म्हणते, काय म्हणजे? तर आता शमिका तिला सांगते, हे बघ कालच मला मेसेज आला आहे त्यांचा असं म्हणून तो मेसेज आला दाखवते. मग स्वीटी म्हणते, ये हुआ कब और कैसे? तर त्याच्यानंतर शमिका म्हणते, it's a long story, तुला माहिती आहे का मी परवा ना एका फोटोग्राफरला भेटले होते, त्याचं नाव आदित्य आहे, त्याचा स्वतःचा स्टुडिओ आहे आणि तो स्टुडिओ इतका भारी आहे माहिती आहे, एकदम कूल आहे. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, लेकिन तुम कब से मॉडेल बन गई? मग शमिका सांगते, अगं तोच मला म्हणाला की मी तुझे चांगले चांगले फोटोज काढून देतो, तुला चांगल्या चांगल्या असाइनमेंट्स मिळवून देतो, मग तुला पैसे पण मिळतील. मग मी पण विचार केला की असा ओजी फोटोग्राफर स्वतःहून मदत करतोय तर let's give it a try असं म्हणून. मग त्याच्यानंतर स्वीटी विचारते, लेकिन शमिका तो लडका अच्छा आहे ना? त्याच्यानंतर शमिका म्हणते तिला, हो गं, अगं त्याचे किती फॉलोअर्स आहेत सोशल मीडियावरती आणि त्याने काही मला फोर्स नाही केला. हे बघ त्यांना मी काल त्याला मेसेज केला होता आणि त्याने मला आज असाइनमेंटसुद्धा पाठवले, डिटर्जंटची ॲड आहे असं म्हणून शमिका सांगते. आणि स्वीटी म्हणते, वाव व्हेरी नाईस. मग शमिका म्हणते, वहिनी मला तू एक हेल्प करशील का? तर स्वीटी म्हणते की हो. मग शमिका म्हणते, तुझ्याकडे एखादा ड्रेस आहे का, तर तो मला दे. मग स्वीटी म्हणते डन. आणि मग शमिका खुश झाली आणि ती म्हणते, ये माझी फर्स्ट असाइनमेंट. तर इथे स्वीटी म्हणते ऑल the best असं म्हणून. आणि मग स्वीटी जात असते, तेवढ्यात शमिका तिला अडवते म्हणते, वहिनी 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 यातलं मावशीला काहीच सांगू नको ना प्लीज, नाहीतर ती ना उगीच काळजी करत बसेल. मग इथे स्वीटी म्हणते ओके नाही सांगणार असं म्हणून आणि आलेच मी असं म्हणून स्वीटी तिच्या कामाला निघून जाते. तर तिकडे बाबा बघूया काय म्हणतायत. तर बाबा असे एकदम शॉक झालेत आणि एकदम म्हणतायत, भाऊकडे बघतायत आणि बोलतात बाबा की बघितलंस भाऊ कसं आहे ते, शरीराने ती इथे फक्त इथे आहे आणि मनाने तिचं तिकडेच आहे मुंबईत, अजून तिच्या जगात आहे ती असं म्हणून म्हणतायत बाबा. आणि मग आता आई असं एकदम इमोशनल झाल्यात, पण बाबा पण इमोशनल झाले. ते म्हणतात मला वाटलं होतं की इथे येऊन तिला आराम मिळेल, घरच्या विवंचनेतून तिला सुटका मिळेल, पण मला असं वाटतंय की काहीतरी चुकलंय माझं असं म्हणून म्हणतायत बाबा. आणि भाऊ इथे म्हणतात, यशा वहिनीचा जीवना पोरांच्यात अडकलेलो असा रे, काय समजलास तू, त्यांका बघितल्याशिवाय ना तिच्या जीवाक काय शांतता मिळायची नाही असं म्हणून आता भाऊनी पण त्या गोष्टीला दुजोरा दिलाय. आणि मग ते म्हणतात मी असं करू काय, मी मुंबईत जाऊन खबर घेऊन येऊ काय, रत्नागिरी मुंबई ना पहाटेची असा तर जाऊन येते मी. तर बाबा म्हणतात नाही नको भाऊ, कसं आहे आम्हालाच जायला पाहिजे असं म्हणून आता बाबांनी सांगितलंय. मग आई बाबांकडे एकदम बघायला लागतात असं.
पण एकदम म्हणतात आई, अहो तुम्ही माझ्यावर रागवून नाही ना हे सगळं बोलत आहे? तर बाबा म्हणतात, नाही नाही, हे बघ तुला इतका त्रास होत असेल याची कल्पनासुद्धा नव्हती अगं मला, असं बाबा सांगतायत आईला. आणि पुढे म्हणतात, नाही तर मी तुला इथे आणलंच नसतं असं म्हणून, मी उगाच हट्ट धरला तुझ्याकडे, तुला इथे घेऊन यायचा. भाऊ तू गाडी बघ, आम्ही जातो मुंबईला, असं आता बाबांनी सांगितलंय. भाऊ म्हणतात बाबांना, यशा हे तू सांगतेस? तर बाबा म्हणतात, हो रे संपला, मीच बोलतोय हे सगळं. आणि मग बाबा पण एकदम इमोशनल होतात, म्हणतात भाऊ मला अशी शुभा नाही बघायची रे, जी मला असं सतत हसणारी, माझा संसार करणारी शुभा मला बघायची आहे, पोरांच्या दुःखात रडणारी, जीव जाळणारी शुभा मला नको आहे असं म्हणून बाबा पुढे म्हणतात. आणि म्हणतात, शुभा हे बघ आपण जाऊया मुंबईला परत. तर आई पण असं म्हणजे हो म्हणून मान डोलवतात. आणि बाबा एकदम म्हणतात, भावड्या संपला माझा माहेरवास, 2 दिवसाचा माहेर पण संपला माझा, असं एकदम बाबा इमोशनल झालेत. आणि आता माका मुंबईत जाऊ खोया असं म्हणून सांगतात बाबा पण. हे घर हे सांभाळशील ना तू, असं भाऊला विचारतायत बाबा इथे. आई म्हणतात बाबांना, अहो तुम्हाला निराश करायचा हेतू नाही आहे माझा. तर बाबा म्हणतात, तुझा हेतू काय होता किंवा काय नव्हता किंवा तुला काय म्हणायचं होतं ते तू म्हणाली असशील किंवा नसशील, पण तुझा चेहरा पाहून कळलंय मला की तुझं म्हणजे आता काही तू बोलूच नकोस असं म्हणून बाबा सांगतात. चल निघूया आपण असं म्हणतात. आणि दोघांनी एकमेकांना असं समजून घेतलेलं आहे आणि आता निघूया आता असं म्हणून बाबा छान सांगतायत तिथे आईला. बाबांनी घेतलेला निर्णय बरोबर आहे ना, आईच्या मनात असलेली भीती ती खरंच खरंच खरी आहे, कारण आपण बघतोय तिकडे काय चाललंय ते. बघूया आता पुढे आई बाबा मुंबईत गेल्यानंतर नेमकं काय काय घडणार आहेत. पण ही समजून घेण्याची जी काही भाषा आहे किंवा हे जे काही समजून घेण्याचं आहे ते बघून आपल्याला खरंच खूप काही शिकायला मिळतं ना तुम्हाला. तर प्रेक्षकांनो, तिकडे मुंबईमध्ये आता स्वीटी बाहेर येते तोपर्यंत सीमा आली आहे. तर आता स्वीटी सीमाला हाक मारते, सीमा भाभी सीमा भाभी असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, आपसे जरुरी बात करनी थी. मग सीमा ओरडूनच विचारते, आता काय बोलायचं आहे, सकाळी नाही नाही ते आरोप करून तुझं समाधान नाही झालं असं म्हणून ओरडतात. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, त्यासाठीच सॉरी भाभी. आणि सीमा लगेच, हां ठीक आहे जा आता तू, मी दमून आले, मला आराम करायचा आहे असं म्हणून जात असते. तर स्वीटी तिच्या पाठीमागे जाते आणि म्हणते, भाभी मुझे सच में नहीं पता था आप किस हालात से गुजर रहे हो. तर त्याच्यानंतर समीर एकदम म्हणतो, हालात कसले हालात? तर स्वीटी म्हणते, वो समीर दादा के जॉब के बारे में. आणि आता सीमाला धक्का बसलाय, ती म्हणते आणि काय तुला कोणी सांगितलं? तर स्वीटी म्हणते, नाही नाही भाभी आप टेन्शन मत लीजिए, देखो हम आपके साथ है असं म्हणून सांगते. तर सीमा बघा तोंड कशी वाकडं करते. तर स्वीटी म्हणते, आखिर हम एक फॅमिली है ना, हमें एक दूसरे का साथ देना ही पड़ेगा, एक दूसरे की मदद करनी होगी असं ती म्हणते इथे. भाभी लेकिन आपने ये सब हमसे छुपाया क्यों असं ती विचारते स्वीटी. कुछ नहीं तो हम आपको हिम्मत तो दे देते असं म्हणते. तर एकदम सीमा म्हणते, तू तू मला हिंमत देणार? आता तोंड बघितलंस का तुझा आरशात, असं सीमा म्हणते स्वीटीला. अगो तुला जरा काही बोललं की तू घळाघळा रडायला लागतेस आणि तू आम्हाला हिंमत देणार आहेस किंवा तू मला हिंमत देणार आहेस असं विचारते. मी समर्थ आहे माझ्या कुटुंबाकडे लक्ष द्यायला, असं आता बोलायला लागले सीमा. आणि म्हणते तुम्ही तुमचं बघा तेच खूप आहे असं म्हणून सांगते. तर स्वीटी म्हणते भाभी, आणि मग तोपर्यंत सीमा म्हणते आमच्या प्रॉब्लेममध्ये तुला नाक खुपसायची गरजच काय, तुम्ही तुमचं बघा ना. अगं तुझा नवरा बघ, त्याला सांभाळ, रोज दारू पिऊन घरात येतोय तो, घरात लहान मुलगी आहे शमिका आहे, त्याची काळजी नाही आहे त्याला. मग भाभी मकरंद भी बहुत परेशान है असं म्हणून स्वीटी म्हणते. आणि मग सीमा म्हणते त्याला काय झालंय परेशान असायला, चांगली हातातली नोकरी सोडून इथे आला, तोही एकटा नाही बायकोला घेऊन आला बरोबर, आणि आम्ही काय करतोय फुकटचं पोचतोय त्यांना असं म्हणते. आणि मग ते म्हणते आई बाबा होते तोपर्यंत सगळं ठीक आहे, पण आता त्याला सांग काहीतरी उद्योगधंदा बघ म्हणून, हे असं जास्त दिवस नाही चालणार. अगं आम्हाला पण काही खर्च आहेत आमचे, असं आता सीमा बोलते. आणि स्वीटीना ऐकतच राहिले तिचं एकदम. तर सीमा पुढे म्हणते अगं असं फुकटचं राहायला तुम्हाला काही वाटत नाही का, हां त्यालाही काही लिमिट आहे असं म्हणून म्हणते. तर स्वीटी म्हणते भाभी वो कोशिश कर है लेकिन प्लीज आप ऐसा मत बोलिये. तर सीमा म्हणते हो का, स्वतःच्या नवऱ्याला बोलल्यावर इतका राग आला तुला, मग माझ्या नवऱ्याच्या नोकरीचा विषय काढायची गरजच काय तुला, असं आता ती एकदम हमरीत तुमरीवरच येते आणि म्हणते स्वतः कमवायची अक्कल नाही आणि दुसऱ्यांना नावं ठेवायची. तर स्वीटी म्हणते भाभी मी नाव नव्हते ठेवत, मी सिर्फ ये कहना चाहते थे की जसं समीर दादाला जॉब शोधायला वेळ लागत आहे तसं मकरंदला सुद्धा वेळ लागणार असं ती म्हणते. आणि मग पुढे म्हणते लेकिन दोनों को जॉब मिल जाएगी. तर इकडे सीमा म्हणते तू तुझ्या नवऱ्याची काळजी कर, मी माझ्या नवऱ्याची मी बघीन. मग एकदम स्वीटी म्हणते तुम्ही पण माझ्या नवऱ्याचं नाव मध्ये घेऊ नका. आणि पुढे प्लीज असं म्हणते बरं का स्वीटी. आणि स्वीटीनं असं म्हटल्यानंतर सीमा म्हणते काय तुझी एवढी हिंमत की तू मला सांगशील की मी कोणाचं कसं बोलायचं कसं वागायचं असं म्हणून. मग स्वीटी म्हणते तुम्ही पण तेच करताय बाबी. आणि मग सीमाचा इथे राग अनावर होतो प्रेक्षकांनो, आणि 60 टक्क्यानं इकडे सीमा स्वीटीच्या मारते अक्षरशः कानाखाली. आणि त्या स्वीटीच्या कानाखाली मारलेलं हे सगळं प्रेक्षकांनो तिकडनं आई आणि बाबांनी बघितलेलं आहे. आई एकदम जोरात ओरडून म्हणतात सीमा, तर सीमा बघा कसे डोळे मोठे करून बघते. आणि आता स्वीटी आणि सीमा दोघीजणी एकदम आईंच्या आवाजाकडे बघतायत. तर आई आणि बाबा दोघं एकमेकांकडे बघतायत आणि आता नेमकं पुढे काय काय होणार, कुठली कुठली सत्य उघडकीस येणार हे बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. कारण आता आई आल्या आहेत, आता आई धावत धावत येतात आणि तेवढ्यात सीमा म्हणते आई तुम्ही, तर आता आई म्हणतात काय करतेस तू हे, अगं तू स्वीटीवरती हात उचललास. तर सीमा म्हणते आई अहो, तर लगेच आई ऐकून घ्यायच्या मनस्थितीत नाही, त्या ओरडायला चालू करतायत, शोभतं का तुला हे वागणं सीमा म्हणून. आणि मग सीमा म्हणते आई तुम्हाला माहिती नाही ही कशी वागते ते असं म्हणून. आता सीमानं वेगळंच म्हणजे आपलं झाकून ठेवायचा प्रयत्न केला आणि ती कशी बोलते बघा, कोणाशी कसं बोलायचं कसं वागायचं ह्याची अजिबात रीत नाही आहे हिला असं म्हणून स्वीटीकडे बघताय.
आणि मग म्हणते आई अहो मोठी जाऊ आहे हिची. मग आई म्हणतात अगं हो, पण तिच्या अंगावरती हात उचलायचा का तू, असं आता आईने विचारलंय सीमाला. तर सीमाची बोलती बंद झाले. मग आई म्हणतात असं काय घडलंय की तुझ्यावरती ही वेळ आली? तर आता सीमा म्हणते विचारा हिलाच, तोंड आहे का हिला सांगायला, असं म्हणून स्वीटीकडे बघून म्हणते. तर बाबा काही बोलत नाहीत, बाबा सगळ्यांचं सगळं आता नुसतं बघतायत बरं का. तर आई म्हणतायत स्वीटी तू काय बोलली सीमाला असं विचारतायत आता. आता स्वीटी काय सांगेल उत्तर? मग त्याच्यात स्वीटी म्हणते आई बाबा भाभी को ना कोई गलतफहमी हो गई है. तर सीमा म्हणते काय असं म्हणून. आणि ह्या सगळ्यामध्ये ना आता बघू कोण कोणाचं काय सांगतंय. तर आई म्हणतात स्वीटी जे काही असेल ते सगळं स्पष्ट सांग म्हणून. सीमा म्हणते कुठल्या तोंडाने सांगणार आहे ही? तर आई म्हणतात म्हणजे. तर आता सीमा आणि स्वीटी दोघी एकमेकींकडे बघतायत. तर लगेच आई म्हणतात कारण काहीही असू दे, हे वागणं शोभतं का तुम्हा दोघींना, असं म्हणून दोघींना ते धारेवर धरले बरं का आईने. तर आई म्हणतात अगं 2 दिवस गेले होते मी घरातनं बाहेर, एकमेकींवर हात उचलण्यावरती मजल गेली तुमची, हे संस्कार आहेत आपल्या घरचे. आणि प्रश्न कितीही अवघड असू दे तो बोलून सोडवता येतो असं आईंचं म्हणणं आहे. आणि त्या सीमाला पण इथे तेवढंच ओरडतायत आणि स्वीटीला पण बघतायत आणि म्हणतात त्यासाठी असं हमरी तुमरीवर यायची काही गरज नाही आहे. स्वीटी अगं तू तरी समजून घ्यायचंच असं आता आई सांगतायत स्वीटीला. तर स्वीटी म्हणते आई खरंच माझी काहीच चूक नाही आहे. परत सीमा म्हणते काय असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर म्हणते तुला मी काहीतरी वेडीबिडी वाटते का उगाच तुझ्यावरती हात उचलायला, असं आता सीमाने म्हणते. आणि म्हणते आई अहो खरंच मी तिला मारणार नव्हते, ते आपला रागाच्या भरात चुकून. मग आई म्हणतात तो राग आवरायला हवा ना सीमा, असं म्हणून आता आई विचारतायत. आणि म्हणतात अगं नंतर पश्चाताप करायचा काय अर्थ आहे, चूक व्हायच्या आधी स्वतःला थांबवायला हवं असं म्हणून आई पुढे म्हणतात मोठी जाऊ आहेस ना तू या घरची, तूच असं वागायला लागलीस तर कसं चालेल. आणि पुढे म्हणतात आई कशी शांतपणे जाऊन राहू मी इथे बोरथळला, अगं आम्ही घरात नसताना तरी एकमेकींना समजून घ्यायला शिका तुम्ही. तर सीमा म्हणते आई अहो हिला सांगा मोठ्यांशी कसं बोलायचं कसं वागायचं ह्याची तिला अजिबात अक्कल नाही असं म्हणून. आणि मग पुढे सीमा म्हणते जाऊ दे मी काही बोलायला लागले ना की तुम्हाला माझंच तोंड दिसतं. आणि सीमा निघून जात असते. तर आई म्हणतात थांब सीमा, तू मला खरं सांग काय घडलंय ते. आता स्वीटीला म्हणतात तू मला खरं सांग, तू कालसुद्धा माझ्याशी फोनवर नीट बोलली नव्हतीस, नेमकं काय चाललंय इथे असं विचारतायत आता आई. आणि आता सीमाला तेवढंच पाहिजे प्रेक्षकांनो. सीमा मागे वळून बघते तर स्वीटी सांगत असते की नाही आई ऐसा कुछ नाही आहे. तर आई म्हणतात स्वीटी माझ्याशी खोटं बोलू नकोस, खरं खरं सांग काय घडलंय ते. आता स्वीटी 2 मिनटं शॉक झाले की नेमकं काय सांगायचं आणि कसं सांगायचं. तर आई म्हणतात मला जाणवत होतं तुझा फोनवर बोलतानाचा आवाज नेहमीसारखा नव्हता, नाही मी बोरथळला गेल्यापासून बघते तू काहीतरी लपवतेस माझ्यापासून. काय झालं स्वीटी, मकरंद नीट वागत नाहीये का तुझ्याशी? अगं मला कोणीतरी काहीतरी सांगा ना, तू तरी बोल ना सीमा असं म्हणते. तर सीमा आता तयार झाली बरं का. सीमा आपली बॅग वगैरे सोप्यावर अशी ठेवते आणि मग आईंच्या जवळ येऊन म्हणते ठीक आहे मीच सांगते आता तुम्हाला.
आणि मग आता सीमा म्हणते, तुमचा लाडका मकरंद रोज दारू पिऊन घरी येतोय. आता बाबांच्या तोंडातून आत्ता असं काय असं धक्क्याने बाहेर पडलंय. आणि आता स्वीटी सीमाकडे कशी बघतीये बघा, म्हणजे असं तिला वाटलं नव्हतं की तिने सांगावं असं, पण सीमा म्हणते त्यावरून हिला बोलले तर हिला केवढा राग आला, हिला असं उलटंच आता सांगायला लागले बरं का. आणि म्हणते आई आता तुम्हीच सांगा मला, तुम्ही दोघंही इथे नसताना मी आणि समीरनं यांना काही सांगितलं किंवा यांना काही बोललो तर ते काही चुकीचं आहे का असं म्हणून विचारते, यांनी आमचं ऐकायला नको का असं म्हणून आता परत आता सीमा विचारते. आणि बाबा असं 2 मिनटं शॉक होऊनच बघतात आणि म्हणतात मकरंद रोज दारू पिऊन येतोय, पण का असं विचारतायत बाबा, कधीपासून हा मुलगा दारू पितोय असं वगैरे विचारतायत. आणि सीमा असं तोंड वेगळंच करते बघा कसं. तर आई आता शॉक होऊनच बघतायत जे काही चाललंय ऐकलंय त्याच्याकडे. तर बाबा स्वीटीला विचारतात, स्वीटी ही जे काही बोलते ते खरं आहे का? तर आता बाबांनी असं विचारल्यानंतर स्वीटी म्हणते एकदम की नाही बाबा असं काही नाही आहे. तर सीमा म्हणते काय तू असं का बोलतेस, तू सांग ना खरं खरं काय आहे ते. अगं आता तरी बाबांना खरं खरं सांगा. तर सीमा म्हणते, तर सीमा पुढे सांगते, अहो बाबा मकरंद अट्टल दारुडा झाला आहे असं म्हणून सांगते सीमा. आणि म्हणते रोज घरी दारू पिऊन येतोय तो, बरळतोय काय ओकतोय काय, शी बाबा असं म्हणते एकदम ती किळस आल्यासारखंच सांगते. आणि आता आई बाबा हे दोघं एकमेकांकडे बघतायत आणि आता सीमा अशी म्हणजे मनातल्या मनात हसतीये, पण एकदम ती म्हणते अहो आई तुम्हीच सांगा, घरात मोठा भाऊ आहे, वहिनी आहे, लहान सानू आहे, ती शमिक आहे, या कोणाचीही यांना पर्वा नाही आहे. तुम्ही गेल्यापासून हेच सुरू आहे. तुम्ही मला संस्कारांचं कौतुक सांगत होता ना, अहो मग हे आहेत का आपल्या घरचे संस्कार असं विचारते परत सीमा. आणि बाबांची मान आता म्हणजे असं त्यांना पण वाईट वाटतंय. पुढे म्हणते तुमच्यापासून गोष्टी लपवून ठेवायच्या होत्या ना, म्हणून हे तुम्हाला काही सांगत नव्हते असं म्हणून. आणि आता सीमा म्हणते जाऊ दे, मी कितीही काही बोलले तरी माझं तोंड सगळ्यांना दिसतं असं म्हणून ती आता आत निघून गेली आहे सीमा. तर स्वीटी एकदम अशी रडतीये आणि एकदम आता सीमा निघून गेल्यानंतर मग आई म्हणतात आता जे काही सीमा बोलून गेली ते सगळं खोटं आहे ना, माझा मकरंद नाही आहे असा, माझा मकरंद नाही आहे असा असं म्हणून इथे आई म्हणतात. आणि बाबांना विचारतात अहो नाही आहे ना असा. तर बाबा म्हणतात अहो शुभा हे जर खरं असेल ना तर आपल्याला मकरंदशी बोलावं लागेल असं म्हणून. आणि स्वीटीला इथे विचारतात, स्वीटी खरंच आम्ही गेल्यापासून इतका बेजबाबदार वागतोय का गं मकरंद असं म्हणून. आता आई स्वीटी आता कशी बघते बघा आई आणि बाबांकडे, आणि एकदम ना आई असं म्हणून मकरंद असं म्हणून स्वीटी ना अक्षरशः आईंच्या म्हणजे रडायला लागते कुशीत जाऊन, तिला पण खूप त्रास होतो. आणि बाबांना या कृतीतूनच जे काही उत्तर आहे ते ते कळलेलं आहे. आता ह्याच्यातनं ही दोघंजणं कशी मार्ग काढतील, नेमकं मकरंदचं जे काही चाललंय मनातलं तो मकरंद बोलेल का, का नवीनच काहीतरी तिढा निर्माण होईल, तर बघूया पुढे काय काय होतंय ते. तर प्रेक्षकांनो इकडे आता स्वीटीला आई पाणी वगैरे देत आहेत, शांत हो म्हणतायत. आणि मग स्वीटी जे काही घडलेलं प्रसंग आहेत ते सगळे इथे सांगतायत, कारण आई विचारतात तिला हे बघ मला सांग असं काय घडलं म्हणून मकरंद असा वागायला लागला असं म्हणून. तर आईला स्वीटी म्हणते की नाही आई, मुझे कोई पता नाही आहे, मकरंद इतका कसा बदलला मकरंद मला नाही माहिती असं म्हणून स्वीटी सांगते. आणि ती म्हणते शायद जॉब नहीं होगी ना इसीलिए वो ऐसा परेशान रहता है असं म्हणून. पण स्वीटी पुढे म्हणते पण आई मुझे मुझसे तो बात कर सकता है ना वो, आपको भी तो कोई परेशानी हो, आपके मन में कोई बात हो तो आप बाबा से बात करती है ना असं म्हणून विचारते. आणि और बाबा आपसे असं म्हणते पुढे, आप ही कहती हो ना की खुलकर बात करने से हर गलतफहमी दूर हो जाती है असं म्हणून. तर आता तो आप कहिए ना उसे कि मुझे बात करने के लिए कहिए ना, खुलकर बात करने के लिए कहिए ना असं स्वीटी म्हणते. आणि म्हणते आई वो मुझसे ठीक से बात ही नहीं करता, मेरी हर बात का गलत मतलब निकालता है, हर सवाल का उलटा जवाब देता है वो असं म्हणून. आणि आता बाबांकडे आई बघते आणि मग त्याच्यानंतर स्वीटी सांगते उस दिन वो घर पर नहीं लौटा था ना तो मैं इतनी डर गई थी, मैं शमिका को लेकर उसे खोजने के लिए गई थी असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी जे काही घडलं होतं ते सांगते, आई मैं आपको बता भी नहीं सकती की वो मैंने उसे किस हालत में घर लेकर आए हैं हम असं म्हणून पुढे म्हणते स्वीटी. तर जे काही घडलेलं ते सांगते ती, कसं तो मकरंद दारू पिऊन पडला होता, कसं तो येत होता आणि कसं त्याला धरून आणलंय शमिकाने आणि स्वीटीने, आणि ते सगळं ती सांगते. तू मला धोका देऊ नको, धोका देऊ नको असं मकरंद म्हणत होता. ते सगळं इथे परत ती फ्लॅशबॅकमध्ये दाखवते आणि बाबा पण शॉक झालेत हे सगळं ऐकून. आणि मग त्याच्यानंतर ती घरात आल्या, मकरंद घरात आल्यानंतर ती कसं विचारत असते म्हणजे हमें तुम्हें कितना ढूंढा. तर मकरंद तिला कसा म्हणतो की कशाला शोधलंस वगैरे, मी आलो असतो माझा माझा परत वगैरे, असं सगळं जे काही घडलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी आता स्वीटीने इकडे सांगितल्यात. मग स्वीटी म्हणते आईला, अब आप ही बता दो आई, मैं ये सारी बात आपको कैसे बता सकती हूँ. मग तर आई म्हणते काहीतरी घडलंय, काहीतरी कारण आहे की मकरंद हे असं वागतोय असं म्हणून आई म्हणतात पुढे. आणि म्हणतात पण स्वीटी काळजी करू नकोस बाळा, आता आम्ही आलोय ना तर आता आम्ही बोलू त्याच्याशी, अहो बोलूया ना असं म्हणून इथे विचारतात बाबांना. तर बाबा म्हणतात नुसतं बोलू नाही, चांगलं खडसावून विचारतो मी त्याला, अरे काय चाललंय का या घरामध्ये असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते एकदम बाबा लेकिन आप ऐसे अचानक कैसे आए असं म्हणून, उधर सब ठीक तो आहे ना. तर बाबा म्हणतात हो हिचा जीव तुमच्यात अडकलाय ना मग काय करणार असं म्हणून. तर स्वीटी म्हणते बाबा, तर बाबा म्हणतात अगं रोज इथलीच आठवण काढत होती, उचक्या काय लागत होत्या, स्वप्न काय पडत होती असं म्हणून. मग माझ्या असं लक्षात आलं की हिच्या मनाविरुद्ध हिला आपण तिकडे ठेवण्यात काय मजा आहे असं म्हणून. आणि मग बाबा म्हणतात मग आलो आम्ही, कधी कधी वाटतं कधी कधी बायकोसाठी ना आपलं मन मारावं लागतं, काय करणार. मग आई म्हणतात बरं झालं ना आपण इथे आलो, ते बघितलंय ना इकडे काय चाललंय ते, आपल्या मागे पूर्ण घडाची घडी विस्कटली होती असं म्हणतात. आणि बाबांना इकडे असं आईंचं बोलणं ऐकल्यानंतर ना निघून जातात. तर स्वीटी बाबा म्हणून हाक मारत असते. तर आई म्हणतात तू नको काळजी करूस, आम्ही बोलतो मकरंदशी, तू मकरंदला आत्ताच्या आता फोन लाव असं म्हणून. मग आता स्वीटी फोन लावते इकडे मकरंदला, तर मकरंदचा फोन आता बंद लागतोय, स्विच ऑफच फोन आहे. काय होणार, मकरंद घरी आल्या आजसुद्धा मकरंद दारू पिऊनच घरी येईल का नीट घरी येईल आणि आईबाबा त्याचं हे खरं दारू पिलेलं रूप आहे ते बघून आणि त्रास होईल ना, धक्का बसेल ना, तुम्हाला काय वाटतं? आणि ह्या सगळ्या परिस्थितीतून आता मार्ग कसा काढणार? अजून एक समीरचं नोकरीचं सत्य अजून कळायचं आहे, तर बघूया पुढे काय काय होत राहणार आहे ते. खरंच सिरियल इंटरेस्टिंग मोडवर चालू आहे. प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये घमंड असं सीमाला विचारतोय की तुमचे सासू सासरे घरात आलेत तर तुमचं काम केलं आहे आम्ही म्हणून असं घमंडे सांगतोय सीमाला. आणि आता सीमा शॉक होते कारण हे सगळं त्यांनी केलं आहे असं म्हणून तिला आता काळजी वाटते. तर बाबांना आई इथे सांगतायत की तुम्ही उद्या मकरंदशी बोलताना ना जरा नीट बोला, म्हणजे मारायचं तर अजिबात नाही आहे, जेणेकरून त्याला तुमची ह्या सगळ्या बोलण्यापाठीमागची काळजी जी काही आहे ते कळेल. काय होणार उद्याच्या भागात जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.